जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हा जयघोष जरी नुसता टीव्हीवरती आपल्या विरोधकांनी पाहिला तरी त्यांचे नॅपकिनसह सगळे कपडे ओले होतील आणि त्यांना एक प्रश्न पडेल की एवढं सगळं केलं, एवढी माणसं फोडली, चिन्ह चोरलं, वडील चोरले, पक्ष फोडला, तरी शिवसेना संपत कशी नाही? हा Uddhav Thackeray संपत कसा नाही? कारण त्यांना कल्पना नाहीये की शिवसेना प्रमुखांनी रक्त आटवून, विचार पेरून हे एक शिवसेना नावाचं वादळ निर्माण केलेलं आहे. पैसे फेकून जमवलेली माणसं नाहीयेत, विचार अंगामध्ये भिनवून कट्टर हिंदुत्वनिष्ठ maharashtra धर्म पाळणारे शिवसैनिक आहेत. आणि ते नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन साजरा करतात ते सेठजींच्या नोकराचे नोकर आहेत.
1966 रोजी वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. आपल्या लाडक्या शिवसेनेचा आज 59वा वर्धापन दिन आहे. आज दुसराही कुठंतरी एक मेळावा सुरू आहे, पण मी तुम्हाला सांगतो, इथं हा मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचा आहे आणि दुसरा सत्तेसाठी झालेल्या लाचारांचा आहे. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून अस्सल शिवसेना आज तुमच्याकडे आहे, हिंदुत्वाचा भगवा तुमच्याकडे आहे. अशा विश्वासघातकी माणूस या महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. सरडाही रंग बदलतो, पण इतक्या वेगाने रंग बदलणारा सरडा देखील या महाराष्ट्राने पाहिला. हे मी म्हणत नाही, त्यांचेच लोक म्हणतायत, त्यांचे सगळे सोयरे भाऊ बंदकी तेच सांगतायत, हे मी नाही सांगत आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, मुख्यमंत्री पदासाठी झाले लाचार, ते काय होणार बाळासाहेबांचे वारसदार? अरे बाळासाहेबांनी सत्तेच्या खुर्चीला लात मारली पण विचार सोडले नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांनी हिंदुत्वासाठी मतदानाचा अधिकार देखील गमावला, परंतु हिंदुत्व सोडलं नाही आणि त्यांच्याच नावाने या ठिकाणी वारसदार म्हणणारे सत्तेसाठी त्यांनी लाचारी पत्करली. हा महाराष्ट्र याला साक्षीदार. आणि म्हणून बाळासाहेब असते तर मला सांगा, या खुर्चीसाठी लाचार झालेल्या लोकांना उलट टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती की नाही?
पण आता मुंबईमध्ये विशेषतः हिंदू हिंदूंमध्ये मारामाऱ्या लावायच्या, मग हिंदी सक्तीची करायची, मग हिंदी सक्तीची झाली म्हणजे ज्या हिंदी भाषिकांना आपण 92-93 साली वाचवलं होतं तेच आपल्यापासून दूर तोडायचे. हिंदी सक्ती तर होऊ देणारच नाही. करायची असेल हिंमत तर देवेंद्र करून बघा. अजून तुम्ही हिंदी सक्तीची गुजरातमध्ये केली की नाही मला कल्पना नाही. मग गुजरातमध्ये करा ना, तिकडे जाऊन बसा, तिकडे ते काय सू करे छे.
पण एकच सांगतो, मुंबई महाराष्ट्राची होती, मुंबई महाराष्ट्राची आहे, मुंबई महाराष्ट्राचीच राहील. कुणाचा बाप जरी आला, 7 पिढ्या खाली उतरल्या तरी सुद्धा मुंबई महाराष्ट्रापासून तुटणार नाही. आणि मुंबईचं महत्व तर कमी होणार नाही, मुंबईचं महत्व वाढतंय.
तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा, म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तो जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस, मग कोणावरती बोलतोयस? नाही त्यांना कळू दे पहिलं नक्की. एक कोणतरी बाप ठरवा, याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय, एक कोणतरी ठरवा. जसं आम्ही 59 वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे, भगवा एकच आहे, दैवत एकच आहे, विचार एकच आहे. आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत, काय होणार, कसलं नाही होणार का, नाही होणार की नाही होणार कळेल ना. जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन.
पण ते होऊ नये, ते होऊ नये, मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी भेटी घ्यायला लागले, हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही. त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमॉन किल मी. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही कमॉन किल मी. असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा, अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना, ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल.
Come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. हा, सुट्टीला तिकडे गेले होते लंडनला, शंभूराज म्हणतायत. पण मला एकच सांगायचंय, मरे हुए को क्या मारना है? अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे आणि म्हणाले मारायला आलात तर ॲम्ब्युलन्स घेऊन या. आता काय बोलायचं, ॲम्ब्युलन्स घेऊन या, ॲम्ब्युलन्स मधून परत जाल, म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ, तुम्ही परत जाल. पण नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर, हे लक्षात ठेवा. वाघाचा कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही. त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो. नुसता तोंडाच्या वाफा सोडून चालत नाही, त्याला मनगटात ताकद लागते. आणि तोंडात दम असून चालत नाही तर मनगटात दम लागतो. तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे. आमच्या नादाला लागू नका तुम्ही. अरे तुम्हाला आम्ही 2-2.5 वर्षापूर्वी दाखवलंय, 3 वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी घोडे फरार करून टाकले आम्ही. आमच्या नादाला काय लागताय?